बातमी नाशिकहून. नाशिकच्या सिन्नरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. देव आणि सरस्वती नदीला पूर आलाय. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. सिन्नरमधील अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. नाशिकच्या सिन्नरमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. देव आणि सरस्वती नदीला पूर आल्याची माहिती आहे आणि सिन्नरमधील अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे. घरांचं देखील साहित्यांचं नुकसान झालेलं आहे. सिन्नरमधील अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. राज्यातल्या विविध ठिकाणी मुसळधार पाऊस बरसतोय आणि यामुळं शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. काहींच्या घरात पाणी जाऊन घरातील साहित्याचं नुकसान झालेलं आहे. सिन्नरमधील देखील अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे, ज्याच्यामुळं अनेक साहित्यांचं नुकसान झालंय. तर देव आणि सरस्वती नदीला पूर आल्याची माहिती आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. नाशिकमध्ये मान्सूनपूर्व पावसानं देखील मोठ्या प्रमाणामध्ये वित्तहानी केलेली होती. शेती पिकांचं नुकसान केलेलं होतं, फळबागांचं नुकसान केलेलं होतं आणि आता पावसाच्या आगमनानंतर सिन्नरमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. देव आणि सरस्वती नदीला पूर आलेला आहे. शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि काहींच्या घरांमध्ये देखील पाणी शिरल्यामुळं घरातल्या साहित्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. सिन्नरमधील अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं असून साहित्याचं नुकसान झालेलं आहे. नाशिकच्या अनेक भागांमध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे जनजीवन काही प्रमाणामध्ये विस्कळीत झाल्याचं आपण पाहतोय. देव आणि सरस्वती नदीला पूर आलेला आहे. पावसाच्या आगमनानंच नद्या या दुथडी भरून वाहू लागल्यात.